पद्मशाली स्मशानभूमीत गेल्या अनेक दिवसांपासून मनुष्य देहाला मरणानंतरही यातना देण्याचा प्रकार सुरू आहे. याला कारणीभूत आहे ते म्हणजे महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष. त्याचाच ऑन the spot report देत आहेत वृत्त समन्वयक पद्माकर कावळे.
सोलापूर शहरात पद्मशाली समाज बांधवांची लोकसंख्या जवळपास चार लाख आहे. हा समाज ज्या ठिकाणी वास्तव्याला आहे त्याला पूर्व भाग असं संबोधलं जातं. सोलापुरात उद्योगधंद्यांची नाडी पद्मशाली समाजाच्याच हाती आहे. येथील सोलापुरी चादर अन टर्किश टॉवेल जगप्रसिद्ध आहे. राजकीय पुढारी तयार करण्याचा कारखाना असंही पूर्व भागाला म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. अशा या पद्मशाली ज्ञाती संस्थेची स्मशानभूमी अक्कलकोट रोड पाण्याच्या टाकीजवळ आहे. या स्मशानभूमीत सर्व सोयी सुविधा आहेत. पक्का रस्ता, पेव्हर ब्लॉकचा रस्ता, अंत्यसंस्कारासाठी व्यवस्थित जागा, शेड्स, मुबलक पाणी, संपूर्ण स्मशानभूमीला प्रकाशानं उजळून टाकणारा हायमास्ट लाईट इथं आहे. एवढं सारं काही असताना पद्मशाली स्मशानभूमीला गेल्या अनेक दिवसांपासून एका गंभीर समस्येनं ग्रासलंय. ती म्हणजे रात्री इथले लाईट्स बंद असतात. त्यामुळं पद्मशाली स्मशानभूमीत रात्री पूर्णपणे अंधाराचं साम्राज्य असतं. सर्वत्र मिट्ट काळोख पसरलेला असतो. हायमास्ट लाईट असून नसल्यासारखा आहे. परिणामी रात्री अंत्यसंस्कार करायचे झाल्यास पद्मशाली समाज बांधवांना चाचपडतच स्मशानभूमीत प्रवेश करावा लागतो. मग गाड्यांच्या हेडलाईटच्या उजेडात टॉर्चचा वापर करून अंत्यसंस्काराचे सोपस्कार अनेक अडचणींना तोंड देत पार पाडावे लागतात. म्हणजे मरणानंतरही मनुष्यदेहाला यातना देण्याचाच हा प्रकार होय.
जीवाधर थोडा धीर कसा दाटला अंधार.
आसवात माझ्या अर्धी भाकरी बुडाली, अन सोसण्यात उरली सुरली भूक शांत झाली. जाळूनी आयुष्य माझे वाट मी ते जाळली, पेरली कष्टाने तरीही जमीनही भेगाळली.
जीवाधर थोडा धीर कसा दाटला अंधार.
रात्री जर अंत्यसंस्कार केले नाही तर सकाळ होण्याची वाट पाहावी लागते. सध्या धावपळीच्या युगात मृतदेह अंत्यसंस्काराविना रात्रभर घरात ठेवून सकाळी अंत्यसंस्कार करणं केव्हाही उचित ठरत नाही, कारण पद्मशाली समाजात कष्टकऱ्यांची संख्या अधिक आहे.
अगदी सकाळी उठून दिवसभर कामाला जुंपावं लागतं. या अंधारमयी काळोखाला सर्वस्वी महापालिका प्रशासन जबाबदार आहे, नव्हे पालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष कारणीभूत आहे.
माझ्या मित्रांचे वडील एक्सपायर झाल्यामुळं मी आज पद्मशाली स्मशानभूमी इथे म्हणजे आलो. इथं अत्यंत खूप वाईट अवस्था आहे स्मशानभूमीचं. सोलापूर महानगर प्रशासन झोपलेलं आहे हे दिसत आहे. या स्मशानभूमीतून एक सुद्धा लाईट आयमास एक सुद्धा चालू नाही आहेत. आणि एक एखादा राजकीय मोठा नेता किंवा एका पुढारी किंवा एका उद्योगपती श्रीमंत माणूस एखादा वारलं तर लगेच इथं बंदोबस्त केला जात आहे फोकस लावून. पण एक सामान्य व्यक्ती ज्याचं मयत सुद्धा करण्यासाठी त्यांच्या घरच्यांना खूप अडचणी आणि त्रास सहन करावा लागत आहे. त्या यासाठी मी प्रशासन सोलापूर महानगरपालिका प्रशासनाला सांगू इच्छितो की काही दिवसात जर असाच हा जर सोला आपलं स्मशानभूमीचं पद्मशाली स्मशानभूमीचं जर आयमाक्स आणि फोकस दिवाबत्ती चालू झाले नाही तर पुढे मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे.
दिवाबत्तीचा प्रकार नाही आमच्या या समाजातला, पद्मशाली समाजातला स्मशानभूमीत लाईट कंपाऊंड चालू नाही, कर्मचारी वर्ग नाही, साफसफाई नाही, काहीही नाही. तरी बी आम्ही सहन करत या इलेक्शनला काहीतरी वेगळा घडावं यासाठी आम्ही सगळं सर्व राजकारणी पक्षांना विनंती करतो की आमच्या या समाजाच्या स्मशानभूमीला एक चांगला असा खंबीर साथ आमच्या मागं उभा राहावा ही अशी नम्र विनंती आहे.
ह्या लोकसंख्याचा समाज आहे आणि आज ह्या स्मशानभूमीत एकही लाईट नाही आहे, कोणत्याही प्रकारची लाईट नाही आहे. आम्ही सर्व मुलं आमच्या मोबाईलच्या टॉर्च चालू करून, गाडी वगैरे लावून, गाडीचे टॉर्च चालू करून आम्ही मयत करतो. ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव ह्या सोलापुरात मला माझ्या समाजासाठी बघायला मिळालेलं नाही. कारण की आमच्या समाजाचा उपयोग प्रत्येक प्रत्येक राजकीय पक्षाने हा फक्त मतदानापुरता यूज करणार आहेत का? आमच्या समाजाला सोयी सुविधा देणार नाही का तुम्ही? आज एवढं मोठं दुर्दैव आहे की आम्हाला ह्या सोलापूर सिटीमधल्या एवढ्या मोठ्या शहरात आम्ही राहतो आणि आमच्या मशानभूमीत साधारण एक लाईट नाही आहे, एक लाईट.
आता तरी या अंधारलेल्या पद्मशाली स्मशानभूमीतील अंधार दूर करून संपूर्ण परिसर प्रकाशमान करणं गरजेचं आहे.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.